नमस्कार मित्रांनो, शिवा 5 जुलै भागामध्ये मंदिराबाहेर सगळे गाडीतून उतरतात. तेवढ्यात आवाज येतो, शिवा. शिवा म्हणते, काकू तुम्ही? काकू म्हणतात, शिवा किती सुंदर दिसतेस आणि काय गं तू आम्हाला लग्नाला नाही बोलवलं? शिवा म्हणते, काकू ते लग्न खूप घाईघाईत झालं ना त्यामुळे. ते म्हणतात, राहू दे गं, तू जर आम्हाला मदत केली नसती तर माझा मुलगा आज शाळेत गेलाच नसता. शिवा म्हणते, त्यात काय काकू एवढं? काकू म्हणतात, असं कसं, वस्तीमध्ये कुणालाही मदत हवी असेल तर तू करतेस. आता शिवाने कुणाकुणाला काय काय मदत केलेली असते हे काकू सांगतात. आता मात्र सीता आणि आशूला खूप कौतुक वाटतं. त्या दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. संपदा म्हणते, आमची शिवा आहेच हिरो. काकू म्हणतात, शिवा तर सगळ्या वस्तीची हिरो आहे. काय गे शिवा, ओळख नाही करून देणार का? शिवा म्हणते, हो हो देते ना करून, ह्या माझ्या सासूबाई. आता सीता नमस्कार करते. शिवा म्हणते, ही माझी नणंद आणि हा माझा आशू, नाही म्हणजे हे माझे मिस्टर आशुतोष नवरा. शिवा सीताकडे बघतो, ती खुणवते, त्यांना नमस्कार कर. आता दोघंजणं काकूला नमस्कार करतात. हॉटेलमध्ये दिव्या हावरटसारखी खात असते. चंदन म्हणतो, काय गं आवडलं का? ती म्हणते हम्म. तो म्हणतो, ऐक ना, चल कुठेतरी देवदर्शनाला जाऊया. दिव्या म्हणते, काय रे चंदन, तू लग्नाआधी काय काय बोलला होतास, कुठे कुठे फिरायला घेऊन जाणार आणि आता काय मंदिरात? तो म्हणतो, चल ना प्लीज, अगं माझ्या बाबांची इच्छा आहे. तो तिला समजावतो, ती म्हणते ठीक आहे चल. शिवा म्हणते, काकू येत्या. आता सगळे मंदिरात जात असतात. संपदा म्हणते, थांबा थांबा मी फोटो काढते. ते आता सगळ्यांची फोटो काढते आणि म्हणते, डंबो तुम्ही दोघं थांबा, मी ब्लॉगिंग करते. अशी म्हणतो, नको गं. शिवा जायला लागते, तिचा तोल जातो, ती पडायला लागते. आता शिवा तिला सावरतो आणि दोघंजणं एकमेकाकडे बघत असतात. आता संपदा फुल व्हिडिओ काढते आणि फोटोज. आशू आणि शिवा मात्र एकमेकामध्ये मग्न होऊन जातात. संपदा इकडे तिकडे बघते आणि म्हणते, डंबो बस बस, आता तुम्ही उभा राहिलात ना तरी चालेल. दोघं पटकन उभा राहतात आणि मंदिरात जातात. गुरुजी आशूला म्हणतात, तुमचं गोत्र काय? आशू लगेच सांगतो. जे जे गुरुजी विचारतात ते ते आशू पटापट सांगतो. आता ते शिवाला म्हणतात, तुमचं गोत्र काय? शिवा गोंधळते आणि इकडे तिकडे बघायला लागते. कीर्ती म्हणते, हे काय, हिला साधं तिचं गोत्र माहिती नाही? अगं हे तर कुणाला पण माहिती असतं. सीता म्हणते, कुणीतरी शिकवायला तर पाहिजे. कीर्ती म्हणते, अगं त्या लाख शिकवतील पण हिने जागेवर पाहिजे ना, ही गुंडगिरी करत सगळीकडे फिरत असेल. सुहास हळूच म्हणतो, मला असं वाटतं ही इकडनंच आता तिच्या घरी जाणार. भाऊ म्हणतात, बास.
गोत्र माहीत नाही म्हणजे एवढं काही झालं नाही. बऱ्याच जणांना आपलं गोत्र माहीत नसतं, हो की नाही गुरुजी? गुरुजी स्माईल करतात आणि मान हलवतात. भाऊ म्हणतात, मला माहिती आहे तिचं गोत्र आणि सांगतात. शिवाला आनंद होतो, ती भाऊंकडे बघायला लागते. सीता म्हणते, झालं, इथे पण घातली देसाईंची इज्जत. गुरुजी म्हणतात, उभयतांनी आतमध्ये यावं. आशू जायला लागतो, पण शिवा जागेवरच उभी असते. कीर्ती म्हणते, बघा हिला साधं एवढं पण माहिती नाही. अगं उभयतांनी म्हणजे तुम्ही दोघांनी. आता दोघं पण आत जातात. गुरुजी पूजा करतात आणि म्हणतात, आता बाहेर गेलं तरी चालेल. त्यांच्या मागेच गुरुजी येतात आणि म्हणतात, आता मंदिराला दोघांनी प्रदक्षिणा घाला आणि बोला, एकमेकांच्या सुखामध्ये अशीच साथ देऊ. शिवा म्हणतो, मला नाही करायची ही पूजा. पण शिवा मात्र लगेच जाते. भाऊ म्हणतात, लक्ष्मण बघितलं ना, आशू जरा अतिच करायला लागला. लक्ष्मण म्हणतो, अगदी सीताईवर गेला. भाऊ त्या पण तुम्हाला असंच करायच्या आणि तुम्ही पण शिवासारखे पुढे व्हायचा. जसा तुमचा संसार तुम्ही सावरला तसा आशूचा संसार शिवा सावरणार. सीता म्हणते, आशू जा, अरे माझ्यासाठी जा. आता आशू शिवामागे जात असतो, त्याचा धोत्रात पाय अडकतो आणि तो शिवाच्या अंगावर पडतो. पण शिवा मात्र अजिबात डगमगत नाही आणि त्याला हसायला लागते. आशू म्हणतो, तू मला हसतेस? ती म्हणते, नाही नाही, सॉरी सॉरी. तर तो ते धोत्रात पाय अडकला ना, ते व्यवस्थित नाही नेसलो. शिवा म्हणते, माझा हात पकडतोस का? तर तो नाही नाही, त्याची काही गरज नाही. तर पुन्हा चालायला लागतो, पुन्हा पडतो आणि शिवा पुन्हा हसायला लागते. आता दोघांच्या प्रदक्षिणा पूर्ण होतात आणि देवाला नमस्कार करत असतात. तेवढ्यात मंदिराबाहेर दिव्या आणि चंदन येतात. तो पूजेचं सामान आणतो. दिव्या म्हणते, काय रे चंदन, लग्नाच्या आधी किती गिफ्ट द्यायचा आणि लग्न झाल्यानंतर काय घेऊन आला हे पूजेचं सामान? आणि हे काय, ह्या बायका काय एवढं सजून धजून आल्या? एवढे चिडचिडमध्ये याला कसं तरी नाही वाटत का? आता चंदन तिला समजावतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज चल ना आतमध्ये. ती जायला लागते. तेवढ्यात तिचं लक्ष आशू आणि शिवावर पडतं. ती घाबरून दोघांना बघत असते. तेवढ्या शिवाचं लक्ष जातं आणि ती म्हणते, दिव्या. आता दिव्या पटकन पळ काढते. चंदन तिला बोलत असतो, चल ना दिव्या. शिवा म्हणते, चंदन इथे म्हटल्यावर दिव्या पण इथेच असणार. ती पटकन शोधायला बाहेर पडते, पण दिव्या मात्र चंदनला पण ओढते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.